नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी पुन्हा एकदा Anwar bhai तुमचे सर्वांचे साईबाबा Dairy Farm या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लोणी मार्केट या ठिकाणी आणि आज लोणी मार्केटमध्ये आज तारीख 2 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजे वार मंगळवार साईबाबा Dairy फार्ममार्फत 15 गाई विक्रीसाठी आलेले आहे. तर या 15 गाई जर पशुपालक मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर त्यासाठी तुम्ही दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आपला स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी खूप छान माहिती दिलेली आहे, ती माहिती पण तुम्ही वाचायची आहे. आणि गायांची क्वालिटी कशी आहे, गायांची जात कशी आहे, गाय कशी खरेदी करावी, गाई कोणाकडून खरेदी करावी, ही संपूर्णपणे माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. तर पशुपालक मित्रांनो, आज आपल्याकडे जवळजवळ 15 ते 16 गायी विक्रीसाठी आलेले आहे. ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी निश्चिंतपणे दिलेल्या स्क्रीनवर नंबर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा Dairy फार्मच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबत बेल आयकॉन नोटिफिकेशनला ऑल करा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. पशुपालक मित्रांनो, आपले फेसबुकला पण पेज आहे साईबाबा Dairy Farm म्हणून, त्या पेजला तुम्ही फॉलो करा. तसेच आपली फेसबुकला प्रोफाईल आहे, त्या प्रोफाईलला ॲड फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा. आणि तसेच फेसबुकला आपला ग्रुप आहे Saibaba Dairy Farm Loni market गाई खरेदी विक्री म्हणून, त्याला पण तुम्ही जॉईनिंग करू शकता. तर पशुपालक मित्रांनो, चला आज जास्त न बोलता मी सर्वप्रथम तुम्हाला आज माहिती देणार आहे आणि ही माहिती संपूर्णपणे तुम्ही लक्ष देऊन ऐकायची आहे, कारण ही माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला मार्केटची परिस्थिती आणि dairy फार्मिंगची माहिती तुम्हाला कळेल, अन्यथा तुम्हाला माहिती कळणार नाही. तर चला पशुपालक मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तर ही गाय बघू शकता पशुपालक मित्रांनो, ही गाय बघू शकता पशुपालक मित्रांनो, या गायीची हाईट, बॉडी स्ट्रक्चर आणि बांधा संपूर्णपणे तुम्ही बघू शकता. तिचा बांधा बघू शकता, गायीची क्वालिटी बघू शकता. ही गाय ABS सिमेन्सनी ब्रीडिंग केलेली आहे आणि गायीची हाईट बघितली तर पशुपालक मित्रांनो जवळजवळ 5.8 सेंटीमीटर उंचीची आहे. लांबी 160 सेंटीमीटर लांबी आहे. गायीचा बांधा बघू शकता पशुपालक मित्रांनो, गायीची बॉडी स्ट्रक्चर बघू शकता, आडरची क्वालिटी बघू शकता आणि गायीचे सेकंड लॅक्टेशन आहे.
कडकुने हवारीला गाय आहे आणि ह्या गायीची दूध देण्याची क्षमता जर बघितली पशुपालक मित्रांनो, सरासरी 26 लिटर दूध देण्याची क्षमता आहे. अशी गाय खरेदी करून तुम्ही आपला dairy farm सेट करू शकता. त्यासाठी तुम्ही आवर्जूनपणे साईबाबा dairy फार्मला संपर्क करायचा आहे आणि संपर्क केल्यानंतर तुम्ही गाई खरेदी करण्यासाठी लोणी मार्केटमध्ये येऊ शकता किंवा साईबाबा dairy फार्मच्या फार्मिंगला व्हिजिट देऊ शकता. तसेच गाईची किंमत तुम्हाला ही फोनवर सांगितली जाईल. यूट्यूबची पॉलिसी असल्यामुळे आपण तुम्हाला किंमत सांगू शकत नाही, त्यामुळे चॅनल बंद होऊ शकते. तर ही गाई बघू शकता पशुपालक मित्रांनो, सडाचं अंतर बघू शकता, क्वालिटी बघू शकता, त्यानंतर गाईचा बांधा बघू शकता. खायला एकदम चांगली आहे, सुंदर आहे. मोर घास, गोळीपेंड, ढेप असे अनेक प्रकारचे खाद्य ती खाण्यास सक्षम आहे. आणि या गाईचे फर्स्ट लॅक्टेशनला जवळजवळ 24 लिटर दूध दिलेले आहे. बघा पशुपालक मित्रांनो, पुढील गाय बघा. पालक मित्रांनो, ही गाय बघू शकता, ही क्रॉस ब्रीडिंगची गाय आहे. म्हणजे ही HF मध्येच आहे पण डेन्मार्कमधील गाय आहे. ब्लॅक सिमेंटची गाय आहे आणि गाय सेकंड लॅक्टेशनला आहे आणि हिचे पण दूध देण्याची क्षमता जवळजवळ 20 प्लसच आहे. पण तशी तुम्हाला 25 प्लस ही गाय दूध देऊ शकते, पण आम्हीच तुम्हाला 2-4 लिटर दूध कमी सांगतो. आणि गायचे वेतन दुसरे आहे, दाताला 6 दाती, एकदम सुंदर गाय आहे. तुम्ही इथे येऊन सुद्धा या लोणी मार्केटमध्ये गाय खरेदी करू शकता आणि या गायची किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. ही बघा पशुपालक मित्रांनो, ही सेकंड लॅक्टेशनची गाय आहे आणि गाई 6 दाती आहे. ज्यांना घ्यायची त्यांनी संपर्क करावा. पुढील बघा पशुपालक मित्रांनो, या अशा सर्व प्रकारच्या गाया आपल्याकडे विक्रीसाठी येत असतात. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगू शकत नाही, कारण व्हिडिओ तुम्ही स्किप करतात त्यामुळे तुम्हाला माहिती कळत नाही पशुपालक मित्रांनो. ही बघा पशुपालक मित्रांनो, ही पण सेकंड लॅक्टेशनची आहे, गीर काऊ आहे, नंबर 1 क्वालिटीची सिमेंटची गाय आहे ती. ती पण चांगली गाय आहे, SNF fat आणि डिग्रीसाठी चांगली गाय आहे. ही बघा पशुपालक मित्र, ही फर्स्ट लॅक्टेशनची HF कालवड आहे. अजून हे पिल्लूच आहे आणि हे पिल्लू तुम्ही dairy फार्मवर घेऊन खरेदी करून या पिल्लाला तुम्ही सेकंड टायमिंगला म्हणजे सेकंड टायमर ज्यावेळेस ही काऊज होईल त्यावेळेस जवळजवळ ही 25 प्लस चालेल, कारण ही गाय ABS सिमेंटची आहे, एकदम ओरिजिनल.
अशा गाया विक्रीसाठी असतात पशुपालक मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, अशा गाया विक्रीसाठी असतात, त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर गाय खरेदी करण्यासाठी साईबाबा dairy फार्मकडे यायचं आहे. चला मी तुम्हाला थोड्याशा पुढील गाया दाखवतो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. कमी बजेटच्या सुद्धा गाया आपल्याकडे असतात, शिंगड्या असतात, त्यानंतर होंड्या पण असतात, दुसऱ्या तिसऱ्या वेतनाच्या पण गाया असतात. ज्या शेतकऱ्यांचं कमी बजेट आहे त्यांच्यासाठी पण असतात. पशुपालक मित्रांनो, ही बघू शकता, ही जर्सीमधील पण शिंगडी गाय आहे. दुधाची फॅट जास्त आहे, क्वालिटी जास्त आहे, क्वांटिटी पण चांगली आहे, SNM पण चांगली आहे. आता पशुपालक मित्रांनो, सध्या दुधाची दरवाढी झालेली आहे. ज्या पशुपालक मित्रांना स्वतःचा dairy farm सेट करायचा आहे त्यांनी एकमेव ठिकाण म्हणजे साईबाबा dairy farm आणि Anwar भाईशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्हाला संपूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न dairy farm मार्फत केला जाईल, म्हणजे आपल्या साईबाबा dairy farm मार्फत देण्याचा प्रयत्न केला जाईल. तुमची इथं कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, गैरसोय होणार नाही. तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातून येण्यासाठी उत्सुक असाल तर सर्वप्रथम तुमची इथं राहण्याची सोय केली जाईल, तसेच जेवणाची पण सुविधा उपलब्ध केली जाईल आणि सोबत तुम्हाला फार्मिंगवर नेऊन गाई खरेदी करून दिली जाईल. अशा गाया असतात पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये असतात, आपल्याकडे पण असतात. आपण शेतकरी मित्रांना, पशुपालक मित्रांना गाई खरेदी करून देतो. त्यानंतर आपण स्वतः पण गाई आणतो, आपल्या पण गाई विक्री होत असतात. या पुढे या, या सर्व प्रकारच्या गाया विक्रीसाठी, अशा प्रकारच्या गाया विक्रीसाठी असतात पशुपालक मित्रांनो. फर्स्ट लॅक्टेशनच्या या सर्व 6-7 गायी आहे ना, फर्स्ट लॅक्टेशनच्या आहे, विक्रीसाठी आहे. तुम्ही लवकरात लवकर येऊन गाई खरेदी करावी. पालक मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपला चॅनल म्हणजे साईबाबा dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त गरजूवंत पशुपालक मित्रांच्या ग्रुपला आणि शेतकरी मित्रांच्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.